तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदुरजना बाजार वार्ड क्रमांक एक मधील रहिवासी सहाशे ते सातशे लोकसंख्या असलेल्या जनतेने गेल्या काही महिन्यांपासून विद्युत महावितरण कार्यालयाला निवेदन देऊन सुद्धा त्यांच्या वार्डातील घरेलू उपयोगातील येणारी विद्युत कमी प्रमाणात व्होल्टेज पुरवठा मिळत असून त्या ठिकाणी राहणारी जनता त्रस्त झाली आहे. त्या वार्डामध्ये इलेक्ट्रिकच्या तारांवर आकुळे टाकून विद्युत काही लोक वापरतात, त्यामुळे या वार्डात घरेलू विद्युत व्होल्टेज पुरवठा कमी प्रमाणात मिळत आहे असं जनतेचं म्हणणं आहे. सायंकाळी घराबाहेरील लाईट चालू केल्यावर लाईटचा प्रकाश कमी प्रमाणात उजेड पडतो. गल्लीतील लहान मुले तसेच महिला, वृद्ध मंडळी यांना अंधारामुळे त्रास सहन करावा लागतो. त्यावर विद्युत कर्मचारी यांनी निवेदन देऊन सुद्धा लक्ष दिलं नाही. गेल्या काही महिन्यांपासून विद्युत व्होल्टेज पुरवठा कमी प्रमाणात असल्याचं सांगूनही यावर दुर्लक्ष झालंय. त्या वार्डातील गल्लींमधील केरकचऱ्यामुळे नाल्या घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे, त्यावर लक्ष कुणाचंही नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. वार्ड क्रमांक एक मधील रहिवासी मंगेश गोडबोले, दिवाकर घुरडे, संदीप गोडबोले, सुरेश वासनिक, रमेश गजबे, श्याम लसनकार, राजू आसोडे, संजय कोडगले, सुधाकर घरडे, सूरज गोडबोले आदी नागरिक यावेळी उपस्थित होते.
आज आपण तिवसा तालुका येथील शेंदुरजना बाजार या गावामध्ये आले असून येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊया. तुमचे नाव?
दिवाकर घुरडे,
वार्ड नंबर एक.
वार्ड नंबर एक आणि या झोपडपट्टी आम्ही रहिवासी असून आमच्या इथं व्होल्टेजचा फार प्रॉ प्रॉब्लेम आहे.
किती दिवसापासून आहे?
त्याच्यामुळं हा जवळजवळ सहा महिन्यापासूनचा आहे.
मग तुम्ही याच्यावर निवेदन वगैरे दिले आहे कुठं?
दिल्ली आम्ही सावरकर साहेबाजवळ दि निवेदन दिले तरी त्याच्यावर कोणा कोणा काही रिस्क घेतली नाही आतापर्यंत अजूनही सुद्धा. आणि अजूनही आम्ही व्होल्टेजपासून वंचित आहे. कोणाचे टी व्ही जाईन, कोणाचे फ्रीज जाईन, काय कोणाचे काही उडण, हे समस्या आमच्या इथे चालू आहे. त्याच्यामुळं आम्ही फार दुःखात आहोत या ठिकाणी.
बरं, हे वार्ड नंबरमध्ये किती घरं असतील अंदाजे?
अंदाजे तरी जवळजवळ शे सव्वाशे घरं असतील.
हो का?
हा,
कमी कमीत कमी लोकसंख्या आहे
लोकसंख्येची तर काही मला कल्पना नाही, पण शे अंदाजे तरी शे पाच पाचशे लोकांची असं.
अंदाजे? मग तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं हेच आहे का बाबा आम्हाला या बोर्डाने व्होल्टेज पूर्ण द्यावं, कारण आम्ही बिल तो रोखत नाही, कारण का आम्ही बिल भरून देतो आणि आमच्या इकडे आकोडे जास्त जास्तीत जास्त टाकण्यात येते, त्याच्यामुळं वरून वरून त्याच्यामुळं आम्हाला व्होल्टेज फार कमी भेटते.
आकोडे म्हणजे हे वरून वायर.
तसंच आमच्या झोपडीला रमाईनगर दिला आहे, पण त्याला एक आम्ही वागत नाही. आमची इथे लोक काही काही जणं अशा दबून राहते समोरच्या आले कोणाले. आम्ही तीन वेळा सावरकर साहेबापाशी जे जे आहे इलेक्ट्रिक बोर्ड आहे त्याच्यापाशी गेलो, तक्रार दिली, पण आमच्या तक्रारीचं निवारण झालं नाही. व्होल्टेजमुळं खूप वंचित आहे. लहान लेकरं असो, बिमारीचा टाईम असो, म्हातारे माणसं असो, त्या ज्यावेळेस उन्हात अनात कूलर कोणाचा पंखा चाले नाही आहे, त्याच्यामुळं खूप वैतागले होते लोक. हे समस्या आहे की आमची गव्हर्मेंटनं आमची मान्य करावी, इलेक्ट्रिक बोर्डानं आमचं हे बराबर व्होल्टेजचं करून द्यावं.
म्हणण्याचा अर्थ इथं काय चालू आहे सहा सात महिन्यापासून?
हे कसे आहे, कोणाचा काही राहते चालू आहे, प्लॅन्ट आहे कोणाचा, त्याच्यामुळं ते लाईन खिचल्या जाते. आमचं आले वंचित कसा हो काळे साहेबाला सांगितलं आम्ही, तो त्याचे पिच्चू पाठवते कोणी, त्याचं बराबर देते करून आम्हाला वंचित ठेवल्या जाते.
व्होल्टेज पॉवर.
लाईनचं बिल आम्ही क्लिअर भरून सण्या तरी आम्हाला लाईन पुरेपूर मिळत नाही.